नमस्कार, मी अनिता आहे. साधारणतः वर्षभरापासून आपल्या Bhoi's Kitchen कोणतीही रेसिपी अपलोड करू शकले नाही याबद्दल खेद वाटतो आहे. पुन्हा एकदा नव्या जोशाने मी एक पारंपरिक खिर रेसिपी सांगणार आहे. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजेसाठी आपण जी खीर बनवतो त्या खिरीची पारंपरिक पाककृती मी घेऊन आली आहे. यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते साहित्य 4 ते 5 माणसांसाठी आहे. तुम्ही तुमच्या घरातील माणसांच्या प्रमाणात साहित्य घ्या. ऐका आता साहित्य असे आहे: 1 लिटर फुल क्रीम दूध. दुसरे महत्त्वाचे म्हणजे स्वच्छ धुतलेले आणि भिजवलेले 150 ग्रॅम बासमती किंवा कोणताही सुवासिक तांदूळ. सोबत 1 टेबलस्पून तूप, 10 काजू, 10 बदाम, कापलेले 10 पिस्ते, 1 टेबलस्पून गुलाब पाणी, 150 ग्रॅम साखर, अर्धा चमचा वेलची पूड, पाव चमचा जायफळ पूड, 15 ते 20 गुलाबाच्या पाकळ्या, 4 ते 5 केशराच्या काड्या, 10 ते 12 तुळशीची पाने. पारंपरिक विधी अशी आहे. सर्वात आधी गाईचे साजूक तूप गरम करून घ्या आणि त्यात तांदूळ थोडेसे म्हणजे हलकेसा खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्या. नंतर दूध उकळायला ठेवा आणि दूध उकळू लागल्यावर त्यात भाजलेला तांदूळ घाला व 20 ते 30 मिनिटे मध्यम आचेवर शिजवा. सारखे ढवळत राहा म्हणजे दूध उतू जाणार नाही. यामुळे त्यातला सुवासिक तांदूळ मस्त शिजून मऊसर होईल. आता मस्त खिरीचा सर्वत्र सुगंध दरवळेल. आता त्यात साखर घालून नीट ढवळा. साखर घालून 5 मिनिटे चांगले उकळवा. नंतर त्यात कापलेले ड्रायफ्रुट्स, गुलाब पाणी, वेलची पूड, जायफळ पूड आणि केशर घाला व सर्व खीर चांगली मिक्स करा. ही खीर एका स्वच्छ पात्रात काढून घ्या. तुमच्याकडे चांदीचे भांडे असेल तर उत्तमच आहे, त्याच भांड्यात खीर काढून घ्या.
आणि चांदीचे भांडे नसेल तर काही हरकत नाही, कोणत्याही स्वच्छ पात्रात खीर काढून घ्या आणि 10 ते 12 तुळशीचे पत्ते खिरीवर ठेवा. नंतर वरून गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि स्वच्छ व पातळ पांढऱ्या शुभ्र कापडाने झाकून कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात ठेवा. काही वेळाने सर्वप्रथम आपण कोजागिरी पौर्णिमेला पूजाविधी केली असेल तर देवीला व घरातील पूजा घरात नैवेद्य म्हणून खीर ठेवा आणि मग ही खीर प्रसाद म्हणून कुटुंबातील सर्वांनी सोबत बसून खा. तुम्ही ही खीर प्रसाद म्हणून वाटू पण शकता. ही खीर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात ठेवून खाण्याची परंपरा आहे, ज्यामुळे त्याला विशेष धार्मिक, आध्यात्मिक आणि आरोग्यदायी महत्त्व आहे. अशा प्रकारच्या वैशिष्ट्यपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आपणास व आपल्या परिवारास कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. रेसिपी कशी वाटली? कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. हा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.